ताज्या करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा बदलापूर शहरात रविवारी भीम महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला या महोत्सवात वैचारिक प्रबोधनासोबतच मनोरंजनाचाही आस्वाद बदलापूरकरांनी घेतलाय बदलापूरमधील बहुजन युवा नेतृत्व आणि गोल्डन मॅन अशी ओळख असलेले प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून बदलापूर पश्चिमेच्या घोरपडे मैदानात या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं या महोत्सवात प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांचं आम्ही भारतीय लोक या विषयावर व्याख्यान झालं त्यानंतर प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी आपल्या गाण्यांनी बदलापूरकरांना मंत्रमुग्ध केलं या कार्यक्रमाला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती यंदाचं हे भीम महोत्सवाचं नव्व वर्ष असून बदलापूरकरांनी त्याला उदंड प्रतिसाद दिलाय अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक प्रवीण राऊत यांनी दिली आहे या कार्यक्रमाला बदलापूरचे आमदार किसन कथोरे शिवसेना प्रमुख वामण म्हात्रे भाजपा नेते राम शिवसेनेचे कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख महेश पाटील भाजपाचे राजन घोरपडे संजय भोईर शिवसेनेचे श्रीधर पाटील शीतल राऊत परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांच्यासह बदलापूर शहरातील सर्वपक्षीय नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते खरंच खूप आनंदाची गोष्ट सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे नवे वर्ष आहे आणि या बदलापूर शहरामध्ये भीमोत्सव होत आहे ही भीमोत्सवाची संकल्पना आम्ही हे येथे नव नऊ वर्ष आहे आणि उत्सव नात्यांचा आणि बहुजनांच्या विचाराचा आणि आप तुम्ही सर्वजण बघतात ती बहुजन समाज हा रेकॉर्ड ब्रेक ह्या ठिकाणी आलेला आहे आणि खरंच ह्या समाजाचे आणि ह्या बहुजनांचे जे विचार प्रेरित होतात खरंच खूप ते विचार घेण्यासाठी संपूर्ण समाज हा बदलापूरचा रेकॉर्ड ब्रेक जमा झालेला निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा